ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर जवळील विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात एस एस टी कॉलेजमधील बारा विद्यार्थ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. एस एस टी कॉलेजमध्ये टी वाय बी कॉमला प्रवेश घेण्यासाठी मुंबईच्या एका कॉलेजच्या नावे बनावट स्थलांतर प्रमाणपत्र म्हणजेच ट्रान्सफर सर्टिफिकेट सादर केल्यानं या विद्यार्थ्यांवर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. उल्हासनगरच्या कॅम्प नंबर चार भागातील मोरियानगर परिसरात असलेल्या एस एस टी कॉलेजमध्ये टी वाय बी कॉमला प्रवेश घेण्यासाठी दोन हजार अठरा साली या बारा विद्यार्थ्यांनी विक्रोळीच्या Sandesh college of art commerce and science centre for management courses यांच्या नावे एस वाय बी कॉम वर्षातील बनावट स्थलांतर प्रमाणपत्र सादर केलं होतं. हे प्रमाणपत्र मुंबई विद्यापीठात पडताळणीसाठी गेले. यावेळी हे कागदपत्र बनावट असल्याचं मुंबई विद्यापीठाच्या निदर्शनास आलं. त्यामुळे मुंबई विद्यापीठाचे उपकुलसचिव अशोक घुले यांच्या फिर्यादीवरून विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात बारा विद्यार्थ्यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
विठ्ठलवाडी पोलीस यांच्या हद्दीमध्ये Siddha Thakurnath college of art commerce science आहे. त्याच्या अ, त्या सदर कॉलेजमध्ये दोन हजार अठराला काही विद्यार्थ्यांनी टी वाय करता ॲडमिशन घेतलेलं होतं. सदर ॲडमिशन घेत असताना त्यांनी एस वायचं जे टी सी आहे, स्थानांतर प्रमाणपत्र, हे अ, बनावट अ, सादर केलेलं होतं. त्याबाबत अ, अ, मुंबई विद्यापीठाचे संबंधित अ, अधिकारी डेप्युटी रजिस्ट्रार अशोक घुले साहेब यांनी अ, पडताळणी केलेली आहे. त्यानंतर विद्यापीठाच्या समितीने निर्णय घेतल्यानुसार अशोक घुले, उपकुलसचिव, मुंबई विद्यापीठ यांनी दिलेल्या तक्रारीवरून आपल्याकडे सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये अ, त्या सदरवेळी अनेक विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे, परंतु बारा विद्यार्थ्यांनी त्यामध्ये बनावट टी सी सादर केल्याने प्राथमिकदर्शनी बारा विद्यार्थ्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
तर यामध्ये
तपास आपले पोलीस निरीक्षक गौर हे करत आहेत.
तर यामध्ये कॉलेजचा काय हस्तक्षेप वगैरे?
नाही, ते तपासांती जसे निष्पन्न होईल त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल.
विद्यापीठाच्या निदर्शनामध्ये आलं होतं हे सर्व गोष्टी.
तर विद्यापीठाचे निदर्शनास आलेलं आहे आणि त्यानुसार विद्यापीठच ॲक्शन घेत आहे.
दरम्यान या विद्यार्थ्यांनी हे बनावट स्थलांतर प्रमाणपत्र कुठून बनवून घेतलं, यामागे एखादं रॅकेट आहे का, याचा तपास पोलीस चौकशीत होणार आहे. तसेच विद्यार्थ्यांना बनावट स्थलांतर प्रमाणपत्र दाखल करण्याची गरज का भासली आणि हे करण्यासाठी त्यांना कोण प्रोत्साहित केलं याचा देखील छडा लागणं तितकंच महत्त्वाचं आहे. या प्रकरणी एस एस टी कॉलेजचे प्रिन्सिपल जे सी पुरस्वानी यांनी दोन दिवसात पुरावेनिशी महाविद्यालयाची बाजू ठेवली जाणार असल्याचं सांगितलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.